हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या एका रेकॉर्डिंगचं रहस्य. पुण्याजवळचं एक शांत उपनगर कोथरूड. अमोल देशमुखाचं आयुष्य अगदी साधं होतं. आई सुनीता देशमुख आणि वडील विजय देशमुख हे तिघं एका छोट्या पण सुखी घरात राहत होते. विजय देशमुख एका सरकारी प्रकल्पात इंजिनियर म्हणून काम करत होते. कामाच्या निमित्तानं ते अनेकदा बाहेरगावावर जात, पण कुटुंबाशी त्यांचं नातं अतिशय घट्ट होतं. त्या वर्षीचा सप्टेंबर महिना. हवेत थोडं थंडगारपण आलं होतं. अमोल जेव्हा कॉलेजच्या शेवटच्या वर्षात होता. सकाळी उठल्यावर त्याने पाहिलं, वडील ऑफिससाठी निघत होते. पण त्यांच्या चेहऱ्यावर काहीतरी चिंता स्पष्ट दिसत होती. "बाबा, एवढे विचारात का? " विजय हसले, पण तो हसरा चेहरा डोळ्यांपर्यंत गेला नव्हता. "काही नाही रे, थोडं काम ताणाचं आहे, पण सगळं सुरळीत होईल." इतकंच बोलून ते घराबाहेर पडले. त्या संध्याकाळी ते परतले नाहीत. पहिल्या दिवशी सगळ्यांना वाटलं, कदाचित कामावरून थेट दुसऱ्या ठिकाणी गेले असतील. पण दुसरा, तिसरा, चौथा दिवस गेला तरी विजय देशमुखांचा काहीच मागमूस लागला नाही. पोलीस तक्रार झाली, चौकशी सुरू झाली. त्यांची कार एक डोंगरउताराजवळ सापडली, पण गाडीत कोणी नव्हतं. आईचा तोडगा सुटला. ती काही बोलली नव्हती, फक्त दिवसभर खिडकीत बसून वाट पाहत राहायची. महिने गेले, पण विजयचा काहीच पत्ता लागला नाही. अखेर केस बंद झाली. हरवलेला व्यक्ती सापडला नाही. अमोल कॉलेज पूर्ण करून नोकरीला लागला. आयुष्य हळूहळू पुढं सरकत गेलं. पण त्या एका प्रश्नाचं उत्तर मात्र कायम उघडंच राहिलं, बाबा कुठे गेले? 5 वर्षांनी घराचं रिनोव्हेशन सुरू झालं. अमोल आणि आई घर साफ करत होते. जुन्या कपाटाच्या आत एक छोटा, धुळीने झाकलेला बॉक्स सापडला. आत एक जुना नोकिया फोन. आईने म्हटलं, "अरे, हा तुझ्या बाबांचा जुना फोन असावा. तेव्हाच हरवल्यानंतर सापडला नव्हता." अमोलनं फोन चार्ज केला. जुन्या बॅटरीला चार्ज व्हायला वेळ लागला, पण शेवटी स्क्रीन उजळली वर "न्यू व्हॉइस रेकॉर्डिंग" असं दिसलं. अमोलनं थोडा वेळ थांबून ती रेकॉर्डिंग प्ले केली. फोनमधून वडिलांचा आवाज आला, "अमोल, जर मी उद्या परतलो नाही तर आईला काहीही विचारू नको. काही गोष्टी सांगितल्या नाहीत, कारण त्या सांगितल्यावर आपण जगू शकणार नाही."
रेकॉर्डिंग तिथंच थांबतं. अमोलच्या अंगावर काटा आला. आईला काही सांगायचं की नाही याचा विचार तो करत राहिला. पण शेवटी त्याने ठरवलं, सत्य शोधायचंच. त्या फोनमध्ये काही जुने SMS आणि फोटो होते. एका फोटोत त्यांचे वडील एका अनोळखी माणसासोबत दिसत होते. हातात फाईल्स, मागे MS projects असं बोर्ड. अमोलने नेटवर शोधलं. ती कंपनी काही वर्षांपूर्वी बंद झाली होती, कारण तिथं गबन प्रकरण झालं होतं. त्याने पुढे चौकशी केली. कंपनीचे जुने रेकॉर्ड मिळवले आणि कळलं, त्याचे वडील त्या प्रकल्पाचे व्हिसलब्लोअर म्हणजे गैरव्यवहार उघड करणारे होते. त्याच दिवशी ते गायब झाले होते. अमोल एका जुन्या पत्त्यावर पोहोचला. कंपनीचं पूर्वीचं ऑफिस. तिथे एक वृद्ध चौकीदार भेटला. त्याने सांगितलं, "देशमुख साहेब? हो, त्या दिवशी इथे आले होते. रात्री उशिरा गेले. म्हणाले होते उद्या पुरावे न्यायालयात देतो. पण दुसऱ्या दिवशी त्यांची कार घाटावर सापडली." अमोलने अधिक चौकशी केली. त्याला समजलं की त्या काळात विजय देशमुख यांनी कंपनीतील मोठ्या लोकांविरुद्ध पुरावे जमवले होते. पण कोणीतरी ते कागद नष्ट केले आणि विजय गायब झाले. फोनमधील दुसऱ्या फोल्डरमध्ये एक नोटपॅड फाईल होती. Mail backup. अमोलने ती उघडली आणि तिथे एक पासवर्ड लिहिला होता. त्याने वडिलांचा जुना ईमेल ॲड्रेस उघडण्याचा प्रयत्न केला. इनबॉक्समध्ये एकच मेल, स्वतःला पाठवलेली ड्राफ्ट फाईल. त्या मेलमध्ये पुरावे होते. कंपनीच्या भ्रष्टाचाराचे, बनावट सहीचे आणि मोठ्या अधिकाऱ्यांच्या लाचखोरीचे. शेवटी एक ओळ होती. "हे वाचणाऱ्याला कळव. मी सत्यासाठी लढतोय. जर मी नाही परतलो तर माझा मुलगा हे पूर्ण करेल." अमोलच्या डोळ्यांत पाणी आलं. अमोलने हे सर्व कागद एका न्यूज चॅनलला दिले. तपास पुन्हा उघडला गेला. काही महिन्यांत त्या प्रकरणातील प्रमुख दोषींना शिक्षा झाली आणि त्यासोबत एक धक्कादायक माहिती समोर आली. विजय देशमुख जिवंत होते. ते परदेशात सुरक्षित ठेवण्यात आले होते, कारण त्यांचा जीव धोक्यात होता. ते एका गुप्त सरकारी संरक्षणाखाली होते, जोपर्यंत तपास संपत नाही. एका दुपारी घराची बेल वाजली. आईनं दार उघडलं. समोर विजय उभे होते. केस पांढरे झालेले, पण चेहऱ्यावर तीच शांतता. आई गप्प बसली आणि मग रडत त्यांच्या मिठीत कोसळली. अमोल काही बोलू शकत नव्हता. फक्त वडिलांच्या हातात हात घेत म्हणाला, "तुम्ही परतलात एवढंच पुरेसं आहे." विजय हळू आवाजात म्हणाले.
सत्य हरवू शकतं, पण कायमसाठी नाही, ते परत यायलाच लागतं. त्या जुन्या फोनमधली ती छोटी रेकॉर्डिंगच सगळ्याचं दार उघडणारी ठरली. ती एक वाक्य होती, पण त्यात एका वडिलांचं प्रेम, धैर्य आणि जबाबदारी दडलेली होती. अमोलने तो फोन आजही जपून ठेवला आहे. जेव्हा कधी तो अंधारात हरवतो, तेव्हा ती रेकॉर्डिंग ऐकतो. जर मी उद्या परतलो नाही, तर आईला काहीही विचारू नको. आणि प्रत्येक वेळी त्याला जाणवतं, कधी कधी प्रश्न विचारायची नाही, तर उत्तर जगायची गरज असते. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.